विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यातून महायुतीचे आठ आमदार निवडून आले होते. त्यापैकी चार आमदारांनी कॅबिनेट मंत्रिपदी आज शपथ घेतली. सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने ही गौरवाची बाब असून हा ऐतिहासिक निर्णय आहे, अशा शब्दात भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार व्यक्त केले. तसेच जिल्ह्याला चार मंत्रिपद मिळाल्यानं साताऱ्याच्या विकासाचा बॅकलॉग भरून निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच शपथबद्ध झालेले नवनिर्वाचित मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, नामदार जयकुमार गोरे, नामदार मकरंद पाटील, नामदार शंभूराज देसाई या नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री महोदयांचे त्यांनी मनपूर्वक अभिनंदन केले.
तर आज सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक आणि अतिशय आनंददायी दिवस आहे, कारण साताऱ्याचा गेल्या अनेक वर्षाचा विकासाचा बॅकलॉग आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालामध्ये या ठिकाणी सातारा जिल्ह्याला कधी नव्हे न भूतो न भविष्यते असे आठ आमदारांच्या पैकी चार आमदार आता मंत्री म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आदरणीय आमदार जयकुमार गोरेभाऊ आणि राष्ट्रवादीचे आदरणीय मकरंदआबा पाटील आणि शिवसेनेचे नेते आदरणीय शंभूराजे देसाई साहेब, हे चार आमदार आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करणार आहेत. आणि शंभर टक्के या ठिकाणी साताऱ्याचा जो विकासाचा बॅकलॉग होता, नेहमी ओरडायची, तो विकासाचा बॅकलॉग या ठिकाणी हे चारीच्या चारी सक्षम नेते आहेत, कार्यक्षम नेते आहेत, विकासाची ओढ असणारे नेते आहेत आणि यांच्याकडून सातारा जिल्ह्याचा विकासाचा बॅकलॉग भरून जाईल असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. आणि खरं तर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी या जिल्ह्यावर विश्वास टाकला. भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार या ठिकाणी मंत्री केले. मी एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देईन की त्यांनी आदरणीय शंभूराज देसाई साहेबांना परत एकदा काम करायची संधी दिली. आणि खरं तर मी अजितदादांना पण धन्यवाद देईन की त्यांनी मकरंद आबासारखा एक कार्यकर्ता या ठिकाणी, सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी मंत्री केले आणि त्यामुळं आमच्या या विभागवार हे सगळे मंत्री झालेले आहेत. त्यामुळं प्रत्येक विभागातून विकासाचा बॅकलॉग निघेल, भरून निघेल या आम्हा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं या अगोदर महायुतीचे सर्व आठच्या आठ आमदार आल्याबद्दल आम्ही आभार मानलेलेच आहेत, परंतु आता जिल्ह्याच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या नेत्यांचं मनापासून आभार मानेन. अशीच या ठिकाणी आमच्यावर कृपादृष्टी या मंत्रिमंडळाने ठेवावी अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.